सब गाईस, कसं तुम्ही? तर आता आपण दाखवणार आहे आपल्याला व्लादेनी की कार्स. तर हे बघा व्लादेनी की कार. पहिले ती पिंक कलरची कार आणि ही खूप मजबूत आहे. आणि हे बघा, हे जे आतमधलं ड्रायव्हिंग सीट आहे ना, ते पण व्हाईट कलरचे आहे. आणि हे मागचं पण असतं ना, हे पण हे मजबूत आहे आणि व्हाईट कलर आहे आणि टायर पण मजबूत आहे. आपण याच्यावर काय पण मोठे दगडं ठेवले ना, जसं हे आपण नाही का, हे आपण साधे केलं असतो तसं तर नाही, पण आपण ह्याच्यावर दगडं ठेवू शकतो. आणि मी अशा गाड्या तर पाच रुपयाला येतात ना, पण ही ही टोटल हजार रुपयाला गाडी आहे. आणि मी माझ्या बड्डेला माझ्या फ्रेंडने दिली होती. आणि ही आहे, हे सेम गाड्या, पण ह्याच्यामधला एक आहे ना, एक ही पण आहे व्लादेनिकीची ही आहे. आणि आतमधलं ड्रायव्हिंग सीट येलो कलरचं, येलो आणि बाहेरचं रेड. आणि हे हे इथलं पण येलो कलरचं आहे. आणि टायर ब्लॅक ब्लॅक आणि एक इथं व्हाईट कलर दिलेला आहे थोडा व्हाईट आणि ग्रे. आणि आता दुसरी आहे ती ग्रीन कलरची कार. तर ग्रीन कलरची कार, हिच्यामध्ये पण हे ड्रायव्हिंग सीटच्यामध्ये हे ऑरेंज कलरची आहे. ड्रायव्हिंग सीट ऑरेंज कलरचं आहे, हे पूर्ण ऑरेंज कलरचं आहे. आणि हे पण सगळं ऑरेंज कलरचं आहे. आणि हे बाहेरचं सगळं ग्रीन कलरचं आहे आणि खालचं पण ऑरेंज कलर आहे. आणि हे टायर पण ब्लॅक आणि थोडा व्हाईट आणि ग्रे. आणि हे पण ही पण गाडी खूप मजबूत आहे. आणि मी मी तुम्हाला ही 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 गाडी दाखवली ना, ही पण खूप मजबूत आहे. हिच्यावर काय पण ठेवू ना, काही नाही होणार. पण आपण ते पण दाखवणार आहे. आता ती ही ही कार ऑरेंज कलरची कार आणि याच्यामध्ये पण ही पण खूप मजबूत कार आहे. हे इथं ड्रायव्हिंग ग्रीन कलरचं आहे आणि बाहेरचं ऑरेंज कलर, इथलं पण ग्रीन कलर आणि आतमधलं पण सगळं ग्रीन कलर आणि ब्लॅक आणि थोडा व्हाईट आणि ग्रे. आणि हे जे आहे ना, हे खूप डेंजर आहे. आणि हे हे पण मजबूत आहे. हिच्यावर आपण काय पण ढकलं ठेवले ना, तर पण नाही काही होणार. आणि आता ही दुसरी येलो कलरची मॉन्स्टर ट्रक हिला म्हणतात.